Ambernath नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांनी अंबरनाथ पूर्वमधील विश्वजित एज आणि विश्वजित ग्रीन सोसायटीच्या रहिवाशांची भेट घेतली. रहिवाशांमध्ये करंजुले पाटील कुटुंबाबद्दल असलेली आपुलकी आणि नातं त्यांच्या संवादातून स्पष्ट दिसून आलं. सोसायटीतील कार्यकर्त्यांशी आणि महिला गटांशी संवाद साधताना तेजश्री करंजुले पाटील म्हणाल्या की, या सोसायटीत येणं म्हणजे माझ्याच घरात आल्यासारखं वाटतं. कार्यक्रमांना सहभागी होणं आणि आता नगराध्यक्ष उमेदवार म्हणून तुमच्यासमोर उभं राहणं हा एक नवा अनुभव आहे. अंबरनाथच्या विकासासाठी आणि तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी पूर्ण क्षमतेने काम करणार आहे. या भेटीत प्रभाग क्रमांक 29 ब च्या उमेदवार अल्पना करंजुले डोंगरे यांनीही रहिवाशांशी संवाद साधत तेजश्री करंजुले पाटील यांच्या विचारांना पाठिंबा दर्शवला. त्यांनी अंबरनाथच्या भविष्यासाठी आम्ही घेतलेला पुढाकार महत्त्वाचा आहे. आगामी निवडणुकीत आम्हाला भरघोस मताने निवडून देऊन तुमचा विश्वास आमच्यावर कायम ठेवा, असं सांगितलं. रहिवाशांनी या दोन्ही उमेदवारांचे स्वागत करत समस्यांबद्दल मोकळेपणाने चर्चा केली. अंबरनाथच्या सर्वांगीण विकासासाठी रहिवाशांकडून चांगला प्रतिसाद मिळाल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले.